नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे मुळा पालेभाजी. सर्वप्रथम मुळा धुवून घेतलेला आहे आणि हे मुळा असं कट करून घ्यायचं. ह्याला बारीक चिरून घेऊया. ही बघा एक पेंडी आहे, अशी बारीक चिरून घेतली आहे. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवली आहे. एक पळी तेल घेऊया. कढईमधलं तेल तापलेलं आहे. मोहरी अर्धा चमचा घालूया, जिरे अर्धा चमचा, लसूण अर्धा पाकळ्या, बारीक चिरलेला कांदा 2 नग घेतलेला आहे, पाव चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट परतून घेऊया. याला तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. हिरवी मिरची घातलं तरी चालतं, लाल तिखट घातलं तरी पण चालतं. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता भाजी घालूया, मिक्स करून घेऊया. ही भाजी आता परतून झालेली आहे. याच्यामध्ये एक आपण नवीन पदार्थ टाकणार आहे, ते घालूया. बेसन 5-6 चमचा मिक्स करून घेऊया. गॅस बारीक ठेवून परतून घ्यायचं आहे. बेसन टाकल्यामुळे भाजी खूप छान लागते, सुटसुटीत मोकळं होतं, पाणी सुटत नाही आहे. चवीनुसार मीठ. भाजी आता तयार झालेली आहे. हे मुळा पालेभाजी रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे तरोटा भाजी, टाकळा भाजी. ही तरोटा भाजी नुसते असे पान निवडून घ्यायचे असतात, देठ घ्यायचे नाही आहे. असे पानं निवडून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा ही भाजी धुवून घेतल्यानंतर बारीक चिरून घ्यायची. कढई गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालूया. पाण्यामध्ये पाव चमचा मीठ घालूया. सर्व टाकळा भाजी चिरलेली कढईमध्ये घालूया, मिक्स करून घेऊया.
ह्या भाजीचा कडवटपणा जाण्यासाठी अगोदर याला एक 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं. भाजी आता शिजून झाली आहे, 5 मिनिटं झाली आहेत. पाणी निथळून काढून घेऊया. ही भाजी थंड होईपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. कढई गरम करायला ठेवलं आहे. एक पळी तेल घालूया. तेल गरम झालं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हिरवी मिरची 5-6 घेतलेत आणि लसूण 6-7 घेतलेत, त्याचं पेस्ट आहे. हळद पाव चमचा, बारीक चिरलेला कांदा 3 ते 4 नग घेतलेत. कांदा लालसर परतून घ्यायचे. लाल तिखट एक छोटा चमचा, हिरवी मिरची घातली आहे त्यानुसार लाल तिखट आवडीनुसार घालायचं. कढीपत्ता आवडीनुसार. सर्व मिक्स करून घेऊया. कांदा आता लालसर झालेला आहे. भाजी घालूया. हे भाजीमधून असं पाणी काढायचं हातून. भाजी घालूया, मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट 1 ते 1.5 चमचा, चवीनुसार मीठ. सर्व भाजी मिक्स करूया. ही भाजी सुरुवातीला शिजवून घेतली आहे, त्यामुळं भाजी लगेच शिजते. आणि ही भाजी भाकरी आणि ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी बरोबर छान लागते. हे भाजी औषधी गुणधर्म खूप उपयोगी आहे. ही भाज्यापासून त्वचारोग कमी होतात, डायबिटीज कमी होते. ही टाकळा तरोटा भाजी रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. करून दाखवणार आहे.
बटाटा शेंगाची भाजी पावसाळ्यामध्ये मिळते आणि ही अशी चपटी कवळी असते. याच्यापासून आज आपण सुकी भाजी करणार आहोत. हे सर्वप्रथम शेंगा धुवून पुसून घ्यायचे आणि बारीक चिरून घ्यायचे असे.
कवळे असतात, आत बी वगैरे नाही आहे, कवळे आहेत भाजी. असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. हे दोन्ही बाजूचे शेंडे असे कट करून घ्यायचे आणि कापून घ्यायचे. आता हे पटाडे शेंगा असे बारीक कापून घेतले आहेत सर्व. वजनाने हे पाव किलो आहे. मंद आचेवरती कढई गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घ्यायचं आहे. कढईमधलं आता तेल गरम झालेलं आहे. आपण पटाडे शेंगा तेलामध्ये घालूया. ह्याला व्यवस्थित 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. ही भाजी पावसाळ्यामध्ये भेटते. सतत हलवत राहायचं याला 2 मिनिटं. 2 मिनिटं झालेत, आता आपण ह्याला ताटमध्ये काढूया. शेंगा आता परतून घेतलेला आहे. आता आपण पुढच्या भाजीकडे वळूया. त्याच कढईमध्ये एक पळी तेल घालूया. मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा घ्यायचे, 5-6 पाकळी लसूण घेतलेलं आहे, 2 नग बारीक चिरलेला कांदा आहे, कढीपत्ता आवडीनुसार मिक्स करून घेऊया. हळद एक छोटा चमचा, मसाला तिखट 1 चमचा, मिक्स करूया. व्यवस्थित लालसर परतून घ्यायचं आहे. कांदा आता व्यवस्थित लाल झालेला आहे. ही भिजून घेतलेली आहे डाळ अर्धा तास, तुरीची डाळ आहे. फोडणीमध्ये घालूया. अर्धी वाटी तुरीची डाळ घातली आहे, मिक्स करून घेऊया. भाजून घेतलेले शेंगा घालायचे आहेत, मिक्स करूया. 1 ते 1.5 चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आवडीनुसार मिक्स करून घेऊया. एक अर्धा वाटी पाणी घालून 2 मिनटं वाफून घ्यायचं. 5 मिनटं झाले आहे. आता आपण उघडून बघूया. भाजी तयार झाली आहे. व्यवस्थित परतून घेऊया मिक्स करून. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.